जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आजची गोष्ट आहे शिवाली नावाच्या एका मुलीची. ती एका छोट्या किनारी गावात राहायची. तिने कधीही आपल्या गावाबाहेर पाऊल नव्हतं ठेवलं, जिथे समुद्राच्या लाटामध्ये दूरवरच्या प्रवासाच्या गोष्टी दडलेल्या होत्या. एक दिवशी काही पर्यटक तिच्या गावात आले. त्यांनी गावाची हस्तकला विकत घेतली, स्थानिक अन्नाचा आस्वाद घेतला आणि परंपराविषयी जाणून घेतलं. पहिल्यांदाच शिवालीला जाणवलं की पर्यटन म्हणजे फक्त लोकांचं येणं जाणं नाही, तर तो एक आदानप्रदान आहे, समजुतीचा, सन्मानाचा. तिनं पाहिलं की गावकऱ्यांना पर्यटकामुळे फायदा होतोय. मग तिने पर्यटन व्यवस्थापन शिकली. काही वर्षांनी गावात परत येऊन शाश्वत पर्यटन प्रकल्प सुरू केला. तिच्या प्रकल्पामुळे गावात स्वच्छ ऊर्जा आली, सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झाले आणि पर्यावरणपूरक निवासस्थाने उभं राहिली. आता पर्यटन फक्त समुद्र पाहायला येत नसत, तर लोकांचे जीवन, संगीत आणि संस्कृती समजून घेण्यासाठी येऊ लागले. जागतिक पर्यटन दिनी शिवालीने अभिमानाने आपली कहाणी मांडली आणि दाखवून दिलं की जबाबदारीने केलेलं पर्यटन संस्कृती जपून भविष्यातील संधी निर्माण करू शकतं. त्यावर तिनं एक कविताही तयार केली, जसं की डोंगर सागर नभ पलीकडे, पर्यटन फिरते गोड झुळकीतले, संस्कृती भेटे मने जुळती, नवे क्षितिज दिसे डोळ्या पुढती. हा पूल बांधतो दूर नजीक, कथा सांगतो मिटवतो भीतिक, शाश्वत स्वप्नांच्या वाटेवरती, धरती मानव सात सोबती. या दिवशी आपण सारे म्हणू, पर्यटन मार्ग उजेड करू, प्रेम शांती एकतेची डोर, जोडते जगाला प्रत्येक ठिकोर, प्रत्येक ठिकोर. तर शिवालीची ही गोष्ट सांगण्यामागचं कारण म्हणजे आज आहे जागतिक पर्यटन दिन. जागतिक पर्यटन दिन दरवर्षी 27 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला प्रवासाच्या त्या शक्तीची आठवण करून देतो की समाज आणि जीवन बदलू शकते. पर्यटन हे केवळ आनंद आणि शोध यापुरते मर्यादित नाही, तर ते जागतिक विकासाचे एक महत्त्वपूर्ण साधन आहे. यामुळे सांस्कृतिक देवाणघेवाण वाढते, रोजगाराच्या संधी निर्माण होतात, स्थानिक समुदायांना आधार मिळतो आणि अर्थव्यवस्था बळकट होते. संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकासास ध्येयाशी निगडीत असलेला पर्यटन दिन जबाबदार पर्यटनाची दिशा दाखवतो. जबाबदार पर्यटनामुळे आपण सांस्कृतिक वारसा जपू शकतो, पर्यावरणाचे रक्षण करू शकतो आणि त्याचा लाभ थेट स्थानिक लोकांपर्यंत पोचू शकतो. पर्यटन शांतता आणि परस्पर समज यालाही प्रोत्साहन देते. वेगवेगळ्या देशातील लोक भेटतात तेव्हा ते पूर्वग्रह सोडून विविधतेला स्वीकारतात.
प्रवासी केवळ आठवणी घेऊन जात नाहीत, तर इतरांच्या परंपरा आणि मूल्यांचा आदरही आपल्या घरी घेऊन जातो. आजच्या काळात जेव्हा पर्यावरण संवर्धन आणि सांस्कृतिक वारसा जपण्याची गरज वाढती आहे, तेव्हा पर्यटन पर्यावरणपूरक होणे आवश्यक आहे. हरित निवासस्थान, समुदाय आधारित प्रवास आणि जबाबदार प्रवासी वर्तन यामुळे हे साध्य होऊ शकते. म्हणूनच जागतिक पर्यटन दिन हा केवळ उत्सवाचा दिवस नाही, तर तो आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक प्रवास अर्थपूर्ण असू शकतो. लोक, संस्कृती आणि विचार जोडत जगावर सांस्कृतिक परिणाम घडवू शकतो. धन्यवाद. जय भवानी.